फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. त्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत.
तर जसे पाहू शकता, सर्वात पहिले लाडक्या बहिणीसाठी पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेले. एकोणतीस तारखेमध्ये सर्व महिलांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आदित्यताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे, कारण की माहित आहे का तुमचे पैसे आता फेब्रुवारीचे पण तुमचा आठवा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे आणि त्याच्यामध्ये काही अपडेट आले आहेत. कारण की माहिती आहे लाडक्या बहिणीसाठी सर्वात महत्वाचे अपडेट त्याच्यामध्ये आता आलेले आहेत. काय अपडेट आहेत ते संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. कारण की माहिती आहे का लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला आतापर्यंत येत आहेत तर तुमचे पैसे पण तिथे बंद पडू शकतात. कारण की काही त्याच्यामध्ये महत्वाचे काही निकष लागू झाले आहेत. कारण की काही महिलांचे पैसे आले आणि काही महिलांना ते पैसे नाही मिळाले. तुम्हाला पैसे मिळाले का कमेंटमध्ये सांगायचं आहे. जर मिळाले असतील तर तुम्हाला येस सांगायचं आहे, नाही मिळाले असतील तर नो सांगायचं, असं तुम्हाला एक ऑप्शन द्यायचं. सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही चॅनलवर नवीन सबस्क्राईब जरूर करा, कारण की तुमचं जर पोस्ट पेमेंट बँक अकाउंट असेल तर सर्व महिलांचे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या आणि तुमचे पैसे लवकरात लवकर काढून पण घेऊ शकता. जसे की सर्वात महत्वाची म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सुरू केलेली योजना ही म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का आतापर्यंत तुम्हाला या योजनेचे पैसे किती रुपये मिळाले ते मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. कारण की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता, तुमचं गाव कोणतं आहे ते पण कळवायचं. कारण की त्याच्यामध्ये काही आता अपडेट येणार आहे आणि काही माहिती आहे का काही जिल्ह्यांना त्याच्यामध्ये अपात्र पण ठरू शकतात, काही महिलांना आता त्याच्यामध्ये अपात्र कसे ठरू शकतात, सर्व महत्वाचं म्हणजे ते जाणून घेऊया. सर्वात महत्वाचे अपडेट तेच आहे, कारण की माहिती आहे महिलांना सर्वात महत्वाचा आता झटका पण बसू शकते. कारण की काही महिलांचे तिथं काय आहे, काही महिलांनी जे फॉर्म भरले त्याच्यामध्ये काही गलती झालेली आहे, काही महिलांना तिथं काय माहिती आहे हमीपत्रामध्ये गलती केली आहे, काही महिलांना राशन कार्डमध्ये गलती केली, त्यांचं नाव नसून त्यांनी फॉर्म ते काय केले गलत फॉर्म तिथं भरले गेले, त्यांचे जे फॉर्म रिजेक्ट होणार. जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला माहिती आहे का मुख्यमंत्री शपथ घेताच तुम्हाला एकवीसशे रुपये कबूल केले होते, पण आतापर्यंत एकाही महिलांना एकवीसशे रुपये नाही मिळाले. आता तुम्हाला कधी मिळतील एकवीसशे रुपये? जसे की बघू शकता आठवा हप्ता पण तुम्हाला तो पंधराशे रुपयाचाच मिळणार आहे. हे सर्वात पहिले तुम्हाला सांगू इच्छितो. आणि एकवीसशे रुपये कधी मिळतील हे जर तुम्हाला अपडेट पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असं काही याच्यामध्ये काही अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला जसे लवकरात लवकर सांगण्याची कोशिश करणार आहोत. तर महिलांसाठी सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आता तुम्हाला माहिती आहे का सर्वात महत्वाचं महत्वाचं म्हणजे महिलांसाठी आता त्यांचे पैसे का बंद पडतील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कोणत्या महिलांचे पैसे बंद पडतील. जसे की तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कुठल्याही महिलेचे आतापर्यंत असं अपडेट नाही आले. पण सर्वात महत्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छितो, कारण की माझ्या तुम्ही जर फॉर्म भरले नसतील तर आता नवीन फॉर्म सुरू झाले आहेत, ते फॉर्म तुम्ही भरू शकता. जर तुम्हाला भरता येत नसेल कसे भरायचे आणि कुठे भरायचे संपूर्ण माहिती मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला कमेंट करायची, तुम्ही फॉर्म भरला तुमच्या घरामध्ये कोणी फॉर्म भरायचं राहिलं का ते मला कमेंटमध्ये कळवायचं आहे.
जसं की इथे पाहू शक-, पाहू शकता, महत्वाचं म्हणजे माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि सर्व महिलांना तिथं आहे त्यांना पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला भेटले आहेत. आता यामध्ये अपडेट नवीन येणार तरी काय आणि कोणतं अपडेट आला ते जाणून घेऊया. जसं की माहिती आहे का, आदी आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे का आणि बाल विकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे लाडकी बहीण योजनेतून अपात्र आता कोण ठरणार ते पण सांगितलं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, तुमचं उत्पन्न जर दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त आहे आणि तुमच्यापाशी केसरी राशन कार्ड आहे आणि तुमच्यापाशी उत्पन्न पण तुमचं माहिती आहे, त्याच्यावर दोन तुमच्या आता तोटे होऊ शकतात. तोटे म्हणजे माहिती आहे का, तुमचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त आहे, तुमचं राशन पण तिथं बंद पडणार आहे आणि आतापर्यंत माहिती आहे का तुम्हाला राशन भेटत आहे ते सर्व काही तुमचं आता ठप म्हणजे आता बंद पडणार आहे. तुम्हाला आता लाडकी बहीणचे पैसे नाही मिळतील आणि तुम्हाला कुठल्याही योजनेला फायदा आता होणार नाही. सर्वात महत्वाचं तुमचं उत्पन्न म्हणजे दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त असेल तर लवकरात लवकर तुम्ही काय करू शकता, ते तुमचं जे राशन आहे ते लवकर लवकर बंद करू शकता. आणि त्याचं माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही आतापर्यंत लाभ घेतला असेल तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे, तिथून तुमचा आता तुम्ही राजीनामा देऊ शकता. कारण की माहिती आहे का, महिलांसाठी फक्त ही योजना त्या महिलांसाठी आहे, त्या गरीब कुटुंबासाठी ज्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा किंवा पंचवीस हजार आहे, कोणाला पन्नास हजार आहे, त्यांच्यासाठी आहे आणि गरीब कुटुंबांना फायदा व्हावा त्यासाठी योजना सुरू केलेली आहे हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सर्वात महत्वाचं म्हणजे माहिती आहे का, एकनाथजी सा-, शिंदे साहेबांनी जी योजना सुरू केली त्या महिलांसाठी सर्वांचे पैसे आता आठवा हप्ता हा लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये त्वरित जमा करण्यात येणार. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, जसे पाहू शकता सर्वात महत्व-, महत्वाचं म्हणजे तुमचं बँक डिटेल चेक करायचे, त्याला आधार लिंक झालेला आहे का नाही, कारण की काही महिलांचे आधार लिंक बाकी आहेत आणि त्यामुळे तुमचं काय आहे तिथं तुमच्या खात्यामध्ये पैसे नाही येतात. लवकरात लवकर चेक करा, तुमचं आधार पेंडिंग दाखवलं, स्टेटस पेंडिंग दाखवलं तर तुम्हाला काय तिथं तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये नाही पडतील. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, आधार कार्ड काय आहे अपडेट लवकर करून टाकायचं, तरच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. आणि महत्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेत जे बी आता अपडेट येणार आहेत त्या अपडेटमुळे तुम्हाला लवकरात लवकर सांगू इच्छितो. जर तुम्ही आतापर्यंत काही त्याच्यामध्ये चेंजेस नसेल केले तर चेंजेस करावं लागतील, कारण की त्याच्यामध्ये खूप काही आता अडचणी आलेल्या आहेत आणि खूप काही महिलांचे माहिती आहे का तुम्हाला पन्नास पर्सेंट महिलांची नावं देणं कमी करण्यात येणार, त्यामुळे तुम्हाला काय तुमचं नाव पण तिथं कमी होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, आतापर्यंत जर तुम्ही काही अपडेट नसेल केलं तर, कारण की माहिती आहे का याच्यामध्ये काही महिला अपात्र ठरणार आहेत, कारण की सर्वात मोठी आता खुश याच्यामध्ये खुशखबर बी होऊ शकतं आणि अपडेट पण होऊ शकतं. कारण की एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्व महिलांना इथं काय केलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले होते. पण आता याच्यात मुख्यमंत्री साहेब चेंज झाले आहेत, आता देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांनी आता काय केलं याच्यामध्ये काही निकष लागू केले, काही अपडेट लागू केले आणि महिलांसाठी सर्वात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर तुम्ही पैसे आतापर्यंत घेत आहात याच्यामध्ये तुम्ही जर काही चेंजेस नसेल केले तर तुमचे जे पण महिला असतील तुमच्या घरातल्या त्यांचे पण पैसे आता नाही येणार. आणि अपडेट काय करायचे ते पण जाणून घेऊया.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बँकमध्ये जायचं, तिथे तुम्हाला चेक करायचं तुमचं आधार कार्डला आधार लिंक आहे का नाही आहे, मोबाईल नंबर लिंक आहे का नाही आहे. आणि तुम्ही काय करू शकता माहिती आहे, जर तुमच्या आधार कार्डला आधार लिंक असेल किंवा नसेल नसेल तर लवकर लवकर ऍड करा, मोबाईल नंबर लिंक नसेल तर ऍड करा, कारण की त्याच्यामुळे तुमच्या सर्वात जास्त फायदा होऊ शकतो. कारण की तुमचे पैसे आल्यानंतर तुम्हाला मोबाईलवर माहीत पडू शकतं आणि तुमचे जे आधार लिंक केल्यानंतर तुम्ही तुमचे पैसे बँकेत न जाता कुठे पण काढू शकता. त्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचे जे तुमचे पैसे येणार खात्यामध्ये ते तुमच्या आधार कार्डद्वारेच येत आहेत. त्यामुळे तुम्हाला आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपडेट असायला हवे. आणि याच्यामध्ये मला लाडकी बहीण योजनेमध्ये एक कोटी बासष्ट लाख महिलांची नोंदणी आता सुरू झालेली आहे. सर्वात पहिले पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने फॉर्म आता सुरू झाले आहेत आणि सर्व महिलांना ज्या बी नवीन येतील त्यांना बी पंधराशे रुपये महिना मिळणार आहे, याच्यापेक्षा जास्त कोणाला नाही मिळणार. त्यामुळे तुमच्या घरामध्ये तुमची बहीण असो किंवा तुमची कोणी असो नातेवाईक, त्यांचा फॉर्म लवकर लवकर भरून टाका, कारण की फॉर्म सुरू झालेले आहेत आणि खूप काही महिला तिथे वंचित राहिल्या होत्या आणि सर्व महिलांना आता तिथं पैसे मिळणार. त्यात सर्वात महत्त्वाचं काही महिलांचं म्हणणं आहे की त्यांचे मागचे पैसे त्यांना मिळणार का? सर्वात पहिले सांगू इच्छितो की तुमचे पैसे जे मागचे राहिले आहेत ते पैसे आता नवीन भरल्यानंतर तुम्हाला ते पैसे नाही मिळणार. तुम्हाला नवीन आता काय आहे जो लाभ आता मिळणार सर्व महिलांना त्या लाभाद्वारे तुम्हाला पैसे मिळणार. जसे की तुम्हाला माहिती आहे सर्वात पहिले काही महिलांनी दोन म्हणजे दोन हप्त्याचे पैसे महिलांना डायरेक्ट एक खट्टे आले होते, कारण की माहिती आहे का काही महिलांना पंधरा पंधराशे आले, काही महिलांना नंतर तीन हजार आले. आता डायरेक्ट एका काही महिलांनी लेट भरल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये तब्बल तीन महिने साडेचार हजार रुपये आले. तसं तुम्हाला आता नाही होणार, जे तुमचे पैसे तुम्हाला मिळणार जसे पंधराशे रुपये महिन्याचे मिळणार आणि माहिती आहे का ते सर्वात पहिले तुम्हाला ऍप्लिकेशन भरल्यानंतर तुम्हाला असं मेसेज येणार, तुमचं ऍप्लिकेशन असं भरल्यानंतर मला असं मेसेज आल्यानंतर तुमचा मेसेज काय आहे पेंडिंग आहे का तुम्हाला अप्रुव्हल झालेला आहे तर तुमचं ग्रीन टिक होणार. आणि लाडकी बहीण योजनेचे काही आता छोटे मोठे अपडेट येत आहेत, त्यामुळे तुम्हाला काय करायचं असे अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं, कारण की असे इंटरेस्टिंग आणि नॉलेजेबल व्हिडिओ तुम्हाला Special update live चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुमचे काही अपडेट असतील, काही तुमचे काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या मला कमेंटमध्ये विचारायच्या आणि तुम्हाला मी तुमचे रिप्लाय जे उत्तर देण्याची कोशिश करणार आहोत. कारण की तुमचा कुठलाही प्रश्न असो, छोटा प्रश्न असो का मोठा असो किंवा लाडकी बहीण योजना असो, घरकुल विषयी असो, कुठलाही प्रश्न असो त्या प्रश्नाचे उत्तर देण्यात मी तुमचे माहिती आहे का जेवढे पण प्रश्न येतील तुमच्या उत्तर देण्याची कोशिश करणार आहोत. आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग नॉलेजेबल व्हिडिओ फक्त तुम्हाला याच चॅनलवर पाहायला मिळतात. कारण की Special update live चॅनल ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नव्हे, कुठलीही योजना असो का कुठलाही अपडेट असो सर्वात पहिले सांगण्यासाठी हे चॅनल तुमच्यासाठी बनवलेलं आहे. त्यामुळे तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम पण तुम्ही इथे सोडवू शकता आणि तुमचे पैसे कधी चालू होणार, तुम्हाला काही याच्यामध्ये काही अपडेट्स पाहिजे ते पण तुम्ही मला लाईव्ह सांगू शकता किंवा लाईव्ह म्हणजे तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता आणि मी तुमचे जे प्रश्नाचे उत्तर आहेत ते तुमचे सांगण्याची कोशिश करणार. जसं की तुम्हाला माहित आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आता आता फॉर्म नवीन सुरू झाले आहेत, तुमच्या घरामध्ये कुठल्याही आता तुमच्या मुलाचे लग्न आले असेल किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या घरात कोणती स्त्री आली असेल तर त्या स्त्रियांचे लवकरात लवकर फॉर्म भरून टाका आणि त्यांच्यावर पैसे आता तुम्हाला फेब्रुवारीचा तो आठवा हप्ता आहे तो लवकरात लवकर त्वरित होणार आहे. आणि त्याच्यामध्ये काही महिलांचे नाही आले असतील तर त्यांना काय करा अपडेट लवकरात लवकर करायचं आहे तरच तुमचे पैसे येतील.
तर मित्रांनो आणि महिलांनो, तुमच्यासाठी जर काही याच्यामध्ये प्रॉब्लेम असतील तर विचारू शकता. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.